नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, माहीतच आहे आपल्या चॅनलवर आपल्या नर्सरीचे जे अपडेट असतात त्या डेली आपल्याला मिळत असतात, त्याला तुमचा चांगला प्रसि प्रतिसादसुद्धा मिळत आहे, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आणि सांगताना अत्यानंद होत आहे की आपल्या चॅनलवर जवळजवळ सात हजार प्लस सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि सात हजार हो गए भाई. तो तर अशा पद्धतीनं बघू शकता आपण आता जे आपलं लोडिंग चालू आहे ते साखरप्यासाठी चालू आहे. साखरप्यासाठी आपण आपले मित्र आहेत बावकर म्हणून, साई हॉटेलचे मालक, दाभोळे गावामध्ये आता हे त्यांनी नारळ लागवडीचं नियोजन घेतलेलं आहे आणि त्यांना आपण हा green dwarf, Malaysian green dwarf दीड वर्षाचा, तीन साडेतीन वर्षात येणारा असा गॅरंटेड येणारा असा नारळ जो आहे, आपले बरेच महाराष्ट्रामध्ये शेतकरी आहेत. आता ही तर कोकणात लागवड होत्या, पण मराठवाडा, विदर्भ ह्या भागामध्ये सुद्धा आपली लागवड झालेली आहे आणि अवघ्या तीन साडेतीन वर्षामध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन चालू झालेलं आहे. तर मित्रांनो बघू शकतोय आपण आता इथं आमचे खत्रे अण्णा असतील, चौगुले मामा असतील, थप्पी मास्टर, असं लावायचं लोडिंग चालू आहे आणि आमची बाकीची टीम बघू शकताय. आता त्यामध्ये मावळे अण्णा असतील आमचे आणि बाकीचे भाई लोक आपले, हे अशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं देत असतात. खराब रोपं बाजूला काढून आपण हे लोडिंग करत आहोत. आता हे नारळ म्हटलं तर बांधावर पंधरा बाय पंधरावर लावायचं आहे, पंधरा पंधरा फुटावर, आणि प्लॉटमध्ये अठरा बाय अठरा, वीस बाय वीसवर लावायचं आहे. अंतर कमी करायचं नाही, कारण जर आपण झाडं जास्त लावून उत्पादन काढायचा प्रयत्न केला तर ते शक्य नाही. जी म म्हण आहे अति लालच बुरी बला आहे, म्हणजे लालच बुरी बला आहे, तसं करायचं नाही शेतकऱ्यांनी. झाडं व्यवस्थित योग्य अंतरावर लावायची आहेत आणि योग्य आपल्याला उत्पादन मिळायला त्यामुळं मदत होत्या. झाडं जवळ लावून उत्पादन वाढत नसतं मित्रांनो. लोकं पाच पंधरा प पंधरा बाय पंधरा प्लॉटमध्ये किंवा दहा बाय दहावर लागवडी करतात, पण ते सर्रास चुकीचं आहे. लावताना आमची रोपं दोन कमी जाऊ द्या शेतकऱ्यांना, पण शेतकऱ्यांनी प्रॉपर नियोजन करा आणि त्या पद्धतीनं लागवड करा. आता ही बावकर दादासाठी आपल्या जी रोपं निघाली आहेत, आपले ते मित्रच आहेत. आता पन्नास झाडांचं आपण त्यांच्यासाठी लोडिंग केलेलं आहे आणि इतर जे त्यांचं जे काय नियोजन आहे ते पण आपण पुढं जसं गाडी जाईल तसं पुढच्या व्हिडिओमध्ये बघत राहणार आहे. आणि शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ आवडल्यास, माहिती आवडल्यास शेतकऱ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली महाराष्ट्रातली एक नंबरची नर्सरी आहे. तर अशा पद्धतीनं शासन मान्यता नर्सरी आहे. अनुदानला बिल म्हणजे भाऊसाहेब फुंडकर, नानासाहेब देशमुख, पोकरा योजना इत्यादी ज्या योजना आहेत त्यासाठी आपलं बिल मिळतंय. तर अशा पद्धतीनं बघू शकतो आपण किती किती भरली झाडं? पन्नास. Okay, done. पुढचं काय नियोजन भरायचं आहे? चला चला आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.